तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
येथील बोरगाव शिक्षण संघ संचलित के एस पाटील हायस्कूल ते जलधारा हनुमान मंदिर दुहेरी गटार व सीसी रस्ता कामाचा शुभारंभ नगरसेवक शरदराव जंगटे यांच्या शुभ हस्ते अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. के एस पाटील हायस्कूल हे बोरगाव पंचक्रोशीत नामांकित असलेलं शिक्षण संकुल आहे. त्यामुळे या मार्गावरून विद्यार्थ्यांसह आजूबाजूच्या वाडी वस्ती धारकांचीही मोठी वर्दळ आहे. सदरचा मार्ग हा गेल्या अनेक वर्षापासून दुरुस्तीविना खोळंबलेला असल्याने सदर रस्ता कामास श्री हाल शुगर संचालक व नगरसेवक शरदराव जंगटे यांच्या मागणीनुसार आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून एक कोटी वीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि यातूनच या रस्ता कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आला. शिवाय बेळगाव जिल्हा परिषद अंतर्गत येथील अल्पसंख्याक विद्यार्थी वस्ती शाळेच्या आवारात सीसी रस्ता कामाचा शुभारंभही हायस्कूल शिक्षिकेंच्या मार्फत विधिवत पूजन करून हायस्कूल संचालक महादेव नेजे, महावीर रोट्ट, राजशेखर हिरेमठ व मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ व कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना नगरसेवक शरदराव जंगटे म्हणाले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनी बोरगाव शहराचा विकासातून कायापालट करण्याचा प्रयत्न कायम ठेवला असल्याने लवकरच बोरगाव हे समृद्धीकडे वळणार असल्याचं सांगितलं. या प्रसंगी महादेव नेचे, महावीर रोट्ट, राजशेखर हिरेमठ, भाऊसाहेब महाजन, जितू पाटील, जिन्ना अमन्नावर, माजी नगरसेवक उत्तम कदम, अजित तेरदाळे, महिपती खोत, महादेव एदमाळे, फिरोज अपराज, अमित माळी, संजय महाजन, बबन रेंदाळे, किसन गोसावी, श्रीपाल गोसावी, भारत कांबळे, राजू कुंभार, शंकर गुरव, भरत पाटील, आर ए इंगळे यांच्यासह बोरगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व हॉस्टेल पदाधिकारी व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.